मुंबईकरांचा उद्या चांगलाच खोळंबा होणार आहे, कारण रेल्वेच्या तीनही मार्गांवरती उद्या मेगा ब्लॉक असेल. मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावर तसंच पश्चिम रेल्वे मार्गावर देखभालीची कामं करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे मुंबईकरांचा उद्या खोळंबा होणार आहे. ब्लॉक कालावधीत मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, करी रोड या स्थानकांवर लोकल थांबणार नाहीये. मुख्य मार्गावर सीएसएमटी ते विद्याविहार दरम्यान धीम्या मार्गावर रविवारी सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटं ते दुपारी साडेतीन वाजेपर्यंत, तर हार्बर मार्गावरील कुर्ला आणि वाशी स्थानकांदरम्यान सकाळी अकरा ते दुपारी चार असा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे सीएसएमटी वरून सुटणाऱ्या लोकल डाऊन जलद मार्गावर धावणार असून त्या भायखळा, परळ, दादर, माटुंगा, शीव आणि कुर्ला स्थानकांना थांबतील. त्यामुळे रेल्वेच्या तीनही मार्गांवर हा मेगा ब्लॉक असेल. त्यामुळे उद्या एकंदरीतच मुंबईकरांचा चांगलाच खोळंबा होणार असं चित्र आहे. मध्य रेल्वेच्या मुख्य आणि हार्बर मार्गावर तसंच पश्चिम रेल्वे मार्गावर देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर या संदर्भातली अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, उद्या तीनही मार्गांवरती मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, काय अधिक अपडेट?
अंकिता, खरं तर दर रविवारी जे आहे मुंबईमध्ये मेगा ब्लॉक होत असतो, मात्र उद्याचा मेगा ब्लॉक जो आहे तो तिन्ही मार्गांवर असणार आहे आणि त्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल जे आहेत ते होणार आहे. आपण बघू शकतो मेगा ब्लॉक जो आहे हा ट्रॅकचा असेल किंवा मग वरच्या याचा असेल त्या पद्धतीचा होत असतो आणि त्याच परिणामी जे आहे उद्याचा मेगा ब्लॉक जो आहे तो अत्यंत मुंबईकरांना खोळंबा असणार आहे, कारण की पश्चिम मार्गावर देखील गोरेगाव बोरिवलीच्या फास्ट लाईनवर जे आहे मेगा ब्लॉक असणार आहे सकाळी दहा ते तीन पर्यंत. हार्बर लाईनवर देखील कुर्ला ते वाशिम दरम्यान जे आहे अप आणि जलद दोन्ही मार्गांवर जे आहे मेगा ब्लॉक असणार आहे आणि सोबतच सेंट्रल मध्य मार्गावर जे आहे विद्याविहार ते सी एस एम टी अशा पद्धतीत हा जो आहे मेगा ब्लॉक असणार आहे सकाळी अकरा ते साडेतीन वाजेपर्यंत. आणि त्यामुळे जे आहे अनेक गाड्या ज्या आहेत या मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, करी रोड या स्थानकांदरम्यान लोकल जे आहेत ते थांबणार नाही आहेत आणि मुख्य मार्गावर सी एस एम टी ते विद्या विहार दरम्यान जो आहे त्याच्यामध्ये देखील नागरिकांचा जो आहे चांगलाच खोळंबा होताना दिसणार आहे. तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक जो आहे हा सुमारे दीड ते दोन महिन्यांनंतर घेण्यात येणार आहे आणि त्यामुळे उद्या मुंबईकरांनी घरातून निघताना पूर्ण जे आहे वाहतुकीचे जे सर्व सोयी आहेत का, बसेस आहेत का किंवा मग मुंबई मुंबईकरांसाठी टॅक्सी उपलब्ध आहेत का, अशा पद्धतीत सर्व माहिती घेऊन आणि चौकशी करून करूनच घरातून निघावं असं देखील सांगण्यात येत आहे. अंकिता.
निश्चित शुभम, त्यामुळे एकंदरीतच उद्या मुंबईकरांनो घराबाहेर पडताना रेल्वेचं वेळापत्रक एकदा नक्की बघा असं आवाहन देखील जय महाराष्ट्रकडून करण्यात येते. धन्यवाद शुभम आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.